काकडी मांडा मामा 25 रुपये किलो. शैलेचं कारला मांडा 50 रुपये किलो. सांगा, काय भाव गेल्यात? 35 रुपये. 75 रुपये आंबे, 75 हापूस आंबा. तर 25 रुपये किलो. काकडी मांडा 20 रुपये किलो. काकडी मांडा 20 किलो, 22 रुपये भाव. काकडी घ्या मामा, नाईक रे, 25 किलो 20 रुपये. वांग काय भाव गेलाय?
40 रुपये, 40.
40 रुपये वांगी. दोडका काय गेलाय?
60 रुपये.
पेरू, पेरूचा भाव काय गेलाय? 40 रुपये किलो. काकडी 15 रुपये भाव. टोमॅटो मांडा 22 रुपये किलो. निरंजन काकडी 25 रुपये भाव. शेंगा 40 रुपये किलो शेंगा. दोडके मांडा 65 रुपये किलो. सलारांचा कारला मांडा 45 रुपये भाव. फ्लावर 25 किलो 18 रुपये भाव. 25, 18. निरंजन टोमॅटो घ्या, 25 रुपये किलो. बदला दोडका 15 रुपये भाव. मामा, मिरची मांडा किसन बोरकर 17 किलो 25. किसन बोरकर दोडका मांडा 40 रुपये भाव. वैभव शालर मिरची मांडा 15 किलो 35 रुपये भाव. सुभाष चासकर टोमॅटो मांडा 20 किलो 22 रुपये भाव. दोडका मांडा किसन 15 किलो 40 रुपये भाव. मका मांडा 41 किलो 8 रुपये भाव.